संस्कृती, अध्यात्म, ईश्वर, ईश्वराचं स्थान, मूर्ती महत्त्वाची आहे की नाही, है ना? ईश्वर मूर्तीतच असतो का की मूर्तीच्या बाहेरसुद्धा असतो? मंदिरातच असतो का मंदिराच्या बाहेरसुद्धा असतो? प्रश्न आहेत ना खूप काही. तिथेच मग संस्कृती काय कळत नाही आहे. मग संस्कृती कशी पाहायची आपल्याला? महाराष्ट्रात जी लोकं आहेत त्यांना तरी हे व्यवस्थित समजावं, त्यांचा तरी गोंधळ नाही झाला पाहिजे. आपल्याला सगळ्यांना लहानपणापासून जी शिकवण मिळालेली आहे ती शिकवण या महाराष्ट्राच्या संतांचीच शिकवण मिळालेली आहे. जे संतांनी शिकवलं आपल्याला तीच संस्कृती आहे, वेगळं काहीच नाही आहे. आपण जर त्याचप्रमाणे राहण्यास सुरू केलं मग तुम्ही संस्कृतीचेच भाग होता, त्याला जपून तुम्ही पुढे चालता. संस्कृती हे फाउंडेशन आहे आणि मला वाटतं कुठेतरी ते समीकरण बिघडलंय. तर जास्त तुम्ही खोलात जाऊ नका, संतांची शिकवण इतकंच लक्षात ठेवा. त्यांनी जे सांगितलं तेच या भारताची संस्कृती आहे. जास्त ॲनालिसिस करू नका, कन्फ्यूज व्हाल. आपल्याला त्याला पकडायचं आहे, संस्कृतीला पकडायचं आहे, त्या शिकवणीला पकडायचं आहे आणि मग हळूहळू हळू पुढे पुढे आपल्याला जायचं आहे, त्या मूल्यांना पकडत जायचं आहे. जर प्रगती करायची असेल आपल्याला, प्रगती आप सबको करनी है तो वो रस चाहिए, रस. प्रगती करने के लिए यश आपल्याला जर प्राप्त करायचं असेल त्याच्यात एक रस हवा, मूल्य हवीत. सकाळी गिरीशजींनी एक टॉपिक मी सांगितलं ना, परीघ सांगितलं. ईश्वराच्या बाजूला एक एक परीघ असतो ना, की एक पंडित असतो, पूजा करणारे असतात, त्याच्यानंतर बाहेर डेकोरेशन, सभामंडप, त्याच्या अजून बाहेर हळूहळू दुकान वगैरे सगळ्यात एक परीघ ठरलेला असतो. तर आर्थिक उन्नती, समृद्धी कुठपर्यंत पोचावी, ती ईश्वराचा जो गाभारा आहे त्याच्या बाहेर, ईश्वराच्या मूर्तीपर्यंत नाही पोचावी. ईश्वराची मूर्तीच बदलण्याचा प्रकार नाही झाला पाहिजे. मग संस्कृती आणि समृद्धी ह्याच्यामध्ये संतुलन जर आपल्याला साधायचं असेल तर मूर्ती सोडून काही होऊ दे. आता मूर्ती म्हणजे काय पुन्हा सांगतो, मूर्ती म्हणजे प्रेम. तेच संस्कार. जिथे प्रेम आहे तिथे ईश्वर आहे, जिथे प्रेम नाही तिथे ईश्वर नाही आहे. तर तिथे त्या संस्कारांना गालबोट नाही लागलं पाहिजे. जो इसेन्स आहे तर इसेन्स ॲज it is तसंच राहिलं पाहिजे की हे आपले संस्कार आहेत आणि या संस्कारांना पकडूनच आपल्याला चालायचं आहे.